बोरावाडी या दोन संघामध्ये
हेदोशी संघ आणि गवलेवाडी ए संघ आपल्याला लास्ट पुकार आहे.
आता जो ग्राउंड क्रमांक दोन वर जो सभेचा
मंगलदास निरगुडे सर कुठे असते त्यांनी आपण ग्राउंड क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. पंचांची कामगिरी बजावची आहे. विष्णू विष्णू आपण कुठे असाल? केलगाणीचे जे विष्णू पंच म्हणून कामगिरी बजावचे आहेत ग्राउंड क्रमांक दोन वर. आपण कुठे असाल तर त्वरित यायचं आहे. विष्णू हिरवा लवकरात लवकर यायचे विष्णू हिरवा. आणि लाईनमॅन ग्राउंडचा ताबा घ्यायचा. लाईन लाईनमॅन चला विष्णू हिरवा कुठे असेल आपण यायचं आहे.
अगदी जय हनुमान घोडगाव संघाचा हा रेडर उंच असा बांधेचा खेळाडू अगदी एक हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, परंतु बघूया गडी टिपून माघारी परततोय का रिकाम्या हाती माघारी परततोय पाहावं लागेल. अगदी रिकाम्या हाती त्या ठिकाणी माघारी परतत असताना पाहायला मिळालं. जसं जसं भक्कम अशी शरीरयष्टी असलेला हा जी एक नंबर जर्सी परिधान केलेला हा रेडर बोरावाडी संघाकडून खोलवर चढाई करतोय, गडी टिपतोय. या ठिकाणी हाताने गडी
विष्णू हिरवा विष्णू हिरवा साहेब आपण कुठे असाल? यस, मंगलदास साहेब आले आहेत. मंगलदास निरगुड साहेब धन्यवाद आपण आलात. चला लाईव्ह. आता मात्र थर्ड रेडचा आता माझा हा एक घोडगाव संघ विरुद्ध बोरावाडी संघ आणि सुंदरशी रेड वाजवलं.
काय रेड पाहायला मिळाली घोडगाव संघाच्या या रेडर कडून. अगदी अचूकरित्या एक गुण या ठिकाणी आपल्या प्रांगणामध्ये घेऊन जातोय. पुन्हा एकदा त्याच्या त्याचा प्रतिउत्तर निवृत्त या ठिकाणी बोरावाडी संघाकडून रेडिंग करत असताना पाहायला मिळतोय. अगदी लाथेने गडी टिपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी अगदी अपील मात्र या ठिकाणी केले जाते आणि अपीलला मान देऊन घोडगाव संघाचा डिफेंडर कुठेतरी माघारी परततोय. एक पॉइंट दिला जाईल या ठिकाणी बोरावाडी संघाला. पुन्हा एकदा उंच असा जुना जनता आणि अनुभवी खेळाडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय घोडगाव संघाकडून. नक्कीच या ठिकाणी पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न परंतु यश या ठिकाणी त्यांच्या पलटमध्ये पडतोय. पुन्हा एकदा एक गुणाची लयलूट करीत असताना रेडर मागे परततोय. हॅलो डीजे ऑपरेटर किरण ठोंबरा, आपण जनरेटरच्या ठिकाणी जायचं आहे.
प्रदीप दोरे, प्रदीप प्रदीप दोरे आपण इकडे यायचे, प्रवीण वाड्यांना भेटायचे. सुंदर सयन शशी ज्याने ज्या असोसिएशनची चाचणी गाजवलेला हा खेळाडू शशिकांत, त्याला प्रत्युत्तर.
अगदी आपण पाहू शकाल ग्राउंड क्रमांक दोन वर लढत चालू आहे. या ठिकाणी कवेलवाडी बनाम हे दोषी या दोन संघामध्ये मात्र कवेलवाडी संघाचा रेडर अचूकरित्या या ठिकाणी मात्र एक गुणाची लयलूट करून माघारी परततोय. परंतु जशा तशा प्रतिउत्तर देत असताना मूर्ती लहान पण कीर्ती महान असा रेडर दोन्ही कोपरे हलवताना पाहायला मिळतो. झिरो झिरो एक नंबर जर्सी परिधान केलेला हा रेडर मग या गुण मिळवून माघारी परततोय का रिकामी हाती माघारी परततोय पाहावं लागेल. अगदी या ठिकाणी रेडरला फेकून दिलं जातंय मैदानाच्या बाहेर. अगदी एक गुण या ठिकाणी कवेलवाडी संघाला मिळाला मिळाला जाईल. अगदी काय डिफेन्स पाहायला मिळाला. अगदी आमचे समालोचक नितीनजी वाघमारे, आपण या ठिकाणी यायचा आहे, चिठ्ठ्यांचा कार्यक्रम करायचा आहे. हॅलो नितीन वाघमारे, आपण कुठं असाल तर लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे, व्यासपीठावर यायचं आहे, कारण चिठ्ठ्यांचा कार्यक्रम करायचा करायचा आहे.
काही या ठिकाणी रेड पाहायला मिळाली घोडगाव संघाकडून. या रेडरची अगदी एक गुण टिपून या ठिकाणी माघारी परतला रेडर. पुन्हा एकदा रेडर बोरावाडी संघाकडून रेडर येतोय निवृत्त. निवृत्तला मात्र या ठिकाणी माघारी परतावं लागतंय रिकाम्या हाती. अगदी काही क्षणातच चौथी फेरी चालू होणार आहे. प्रेक्षकांना विनंती असेल की आपण कुठेही जाऊ नका, कारण आता नंबर पात्राचे संघ काढले जातील. हे स्पर्धेतील बक्षीस म्हणजे सहा नंबर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत आणि पब्लिक हिरो याला या ठिकाणी सायकल देखील देण्यात येईल. मग या काही क्षणातच आपल्याला समजेल कोण ठरतोय अखंड खासदार चषक दोन हजार सव्वीस चा मानकरी या ठिकाणी.
नाहीये, सर्व आपले संघ आहेत. पंच हे पंचावर कोणी दबाव आणला जाणार नाही. सर्व बाहेरून कोणी येऊ नका, नाहीतर पॅनलाइज केले जाईल. हे सर्वांना विनंती आहे.
जी मी आता नावं घेणार आहे त्या सर्व संघाचे संघनायक किंवा एक एक प्रतिनिधी आमच्या सोबत, आपण कोणी उपस्थित राहिला नाही तर कोणत्याही प्रकारची प्रकारची सबब ऐकली जाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटे, लास्ट तीन मिनिट.
आले का सर्व संघाचे विजय संघाचे? करमेली, मपकेचीवाडी, डेपोवाडी, पायरवाडी, दुधनी, अवलेचीवाडी संघ. ग्राउंड क्रमांक एक चा विज-, अं, जे संघ आहेत त्यांचे दोन्हीचे प्रतिनिधी चालू सामन्याचे दोन्ही संघ चारही संघाचे प्रतिनिधी इथे यायचं आहे. चिठ्ठ्या उडवण्यात येत आहेत, नंतर कोणाची सव ऐकली जाणार नाही. पाचव्या राऊंडचे होणारा पहिला सामना ग्राउंड क्रमांक दोनचा विजय संघ आणि डेपावाडी. आणि दुसरा होणारा सामना
हॅलो, या ठिकाणी ग्राउंड क्रमांक एक चा सामना संपल्यानंतर चालू होणारा सामना असेल.
चला ग्राउंड क्रमांक एक वर जो चालू सामन्यानंतर अव-, अवलेचीवाडी विरुद्ध करमली, तसेच ग्राउंड क्रमांक दोन वर जो चालू सामना संपल्यानंतर तेथे दुधनी बनाम पायरवाडी संघ, या चारही संघांनी नोंद घ्यायची आहे.
हॅलो, अगदी आता जे सामने पुकारलेत हा सामना संपल्यानंतर सर्व संघांना विनंती असेल लगेच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
लाईनमॅन इथे आहेत, लाईनमॅन आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. लाईनमॅन पूर्ण.